आज जे आहे ते पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात या संदर्भात सुनावणी पार पडली. एकंदरीतच निवडणूक रोख्यांची जी माहिती SBI बँकेने निवडणूक आयोगाला दिली होती आणि त्यानंतर ती सर्वोच्च न्यायालयात सादर झाल्यानंतर ही माहिती अर्धवट आहे आणि अपुरी माहिती देण्यात आलेली आहे अशी जी टिप्पणी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने केली होती. आणि एकंदरीतच सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत स्टेट बँकेला जे आहे ते झापलं होतं या निर्णयावरून. एकंदरीत आपण जर बघितलं तर स्टेट बँकेने निवडणूक रोख्यांची दिलेली माहिती ही अपूर्ण असून यामध्ये नक्की कोणत्या पक्षाला किती रक्कम दिलेली आहे याबद्दल जी माहिती आहे ती सांगितली नाही असं एक महत्त्वाचं निरीक्षण जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने दिलं होतं. त्याचप्रमाणे बाकी ज्या महत्त्वाच्या कंपन्यांकडनं जी ही रक्कम देण्यात आली होती यामध्ये महत्त्वाच्या ज्या कंपन्या होत्या याबद्दलचे सगळे डिटेल जे आहेत ते सुद्धा जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यास सांगितले होते. परंतु त्या बाबतीत सुद्धा जी आहे ती SBIने माहिती न दिल्यामुळे हा सर्व डेटा जो आहे तो लवकरात लवकर द्यावा अशी मागणी जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने आज पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे केली आणि स्टेट बँकेला सुद्धा जे आहे या संदर्भातले महत्त्वाचे निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. एकंदरीतच यामध्ये 2019 पासून 24 जानेवारी 2000 पर्यंतचा 24 जानेवारी 2024 पर्यंतचा जो महत्त्वाचा डेटा होता तो सर्वोच्च न्यायालयाने मागितला होता. यामध्ये यापैकी 22,030 बॉन्ड्स जे आहेत ते राजकीय पक्षांना वटवले होते अशा पद्धतीची माहिती जी होती ती सर्वोच्च न्यायालयापर्यंत निवडणूक आयोगाने पोहोचवली होती. तशी माहिती SBI बँकेने दिली होती. त्यामुळे एकंदरीतच याबाबतची आता महत्त्वाची सुनावणी पुन्हा एकदा सोमवारी पार पडणार आहे. याबाबत स्टेट बँकेने पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे जी अपुरी माहिती दिली होती ती संपूर्ण माहिती देण्याचे निर्देश जे आहेत ते आज सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे सोमवारी या प्रकरणावरती पुन्हा एकदा महत्त्वाची सुनावणी पार पडेल. खरं तर या प्रकरणात राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी निवडणूक रोखे जे आहेत त्यांच्यावरती श्वेतपत्रिका काढावी अशी सुद्धा माहिती जी अशी मागणी केलेली आहे. संजय राऊत यांनी सुद्धा जी आहे या संदर्भात टीका केलेली आहे की नक्की हा पैसा जो आला तो कशा पद्धतीने आला आणि भाजपकडे गेल्यानंतर या पैशाचा वापर कशा पद्धतीने करण्यात आला याची सुद्धा विचारणा सर्वोच्च न्यायालयाने करावी अशी मागणी एकंदरीतच विरोधी पक्षातील महत्त्वाचे नेते किंवा जे खासदार आहेत त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता सोमवारी या संदर्भात स्टेट बँकेकडनं निवडणूक आयोगातर्फे सर्वोच्च न्यायालयाकडे संपूर्ण या प्रकरणाची माहिती देण्यात येते की नाही हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळे सोमवारी या संदर्भातली महत्त्वाची सुनावणी पार पडेल.